मित्रांनो, कोण कुठल्या मार्गानं पैसे कमवल आज ह्या जगात सांगता येत नाही. सोशल मीडियामुळं एवढं जग जवळ आलेलं आहे, एवढा मोठा विश्वास संपादन झालेला आहे की कोण कशा पद्धतीने पैसे उकळील हे सांगताच येत नाही. मित्रांनो, आज आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण All Reach Media, तुम्ही युट्यूब फेसबुक कुठेही टाका, All Reach Media Gokul Moreshwar Khadse हा महाभाग लोकांना पोस्ट बनवून देऊ, ऑडिओ बनवून देऊ, व्हिडिओ बनवून देऊ अशा पद्धतीच्या बऱ्याचशा जाहिराती करतो. स्टार मेकर यांचे व्हिडिओ टाकतो, स्वतःचे व्हिडिओ टाकतो आणि भरपूर सारे पैसे लाटतो. भरपूर अशा कमेंट, भरपूर अशा पोस्ट त्याच्याबद्दल आलेल्या आहे. पण असे हे पैसे उकळायचे याचे धंदे हे चालूच आहे. मित्रांनो, मी काही दिवसापूर्वी एक ऑडिओ आणि त्याचं रूपांतर व्हिडिओमध्ये करून मला पाहिजे आणि त्याच्यासाठी मला रेफरन्सनं याचा नंबर मिळाला. मी त्याची चाचपणी केली आणि त्यांनी लगेच सांगितलं, हो आम्ही तुमचं काम करून देऊ. हा संपर्क फक्त ते व्हॉट्सअपवर ती करतात. व्हॉट्सअपला त्यांनी संपर्क केला, बरेचसे पोस्टर, बरेचसे व्हिडिओ वगैरे त्यांनी मला टाकले. मी म्हटलं काम करून देतील, 750 रुपये पेमेंट त्यांना मी टाकलं. आणि पेमेंट टाकल्यानंतर लगेच त्यांची पोस्ट आली, काही तासात तुमचं काम करून दिलं जाईल. पण मी बरेच दिवस हप्ताभर त्यांचा फॉलोअप घेतला, फोन करून बघितले, पण कुठलाच रिस्पॉन्स त्यांनी मला दिला नाही. मला जे काम अपेक्षित होतं, ऑडिओ बनवून व्हिडिओ पाहिजे होता, पण त्यांनी एक साधी ऑडिओ क्लिप जी ना मार्केटिंगच्या कामाची ना कुणाला ऐकू सुद्धा वाटणार नाही अशा पद्धतीची एक सिंपल ऑडिओ क्लिप काही सेकंदाची बनवून दिली. मला जे अपेक्षित होतं ते काम केलं नाही. वारंवार विनंती केली, वारंवार रिक्वेस्ट केले, फोन केले, कुठलाही रिस्पॉन्स या माणसानं दिला नाही. ज्यावेळेस मी याची डिटेल सोशल मीडियावरती चाळली तर बरेचसे कमेंट, बरेचसे पोस्ट असे होते आणि काही न्यूजला पण आलेले आहे. तुम्ही ते पोस्टर साईडला बघत असाल का यानं बरेचसे लोकांचे पैसे उकळायचं काम केलेलं आहे. 2-4 लोकांचा, 5 लोकांचा स्टाफ असेल आणि हा फक्त लोकांना भूलतापा देतोय. पोस्टर, मीडिया, सोशल मीडिया सगळ्या माध्यमातून लोकांना कनेक्ट होतोय आणि कनेक्ट होऊन लोकांचे पैसे उकळवतोय. कुठलंही काम ध्यानावरती करून देत नाही किंवा करूनही देत नाही. FB, YouTube, Facebook, Instagram याच्यावरती All Reach Media, Gokul Moreshwar Khadse यवतमाळचा हा महाभाग आहे, पक्का लबाड आहे हा, लक्षात घ्या. जर असं काही तुम्हाला आढळलं किंवा वाटलं तर कृपा करून याला कुठलंही पेमेंट टाकू नका. कुठलंही व्हिडिओ, ऑडिओ, काय जाहिरात, आम्ही जाहिरात करून देतो अशा पद्धतीचं काही तुम्हाला दिसलं तर याच्या फंद्यात पडू नका. जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा. Gokul Moreshwar Khadse, All Reach Media, ध्यानात घ्या आणि व्हिडिओ जास्त शेअर करा. यांना अद्दल घडली पाहिजे आणि हे फुकट लोकांना लुटत आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून.
बरेचसे स्टार वगैरे यांना व्हिडिओ शूट केलेले आहे, स्टार आणून त्यांच्यावर फोटो वगैरे आणि लोकांना हे दाखवतो, पण काम कुठलंच करत नाही. पैसे उकळायचा धंदा आहे हा, भरपूर लोकांना फसवत आहे. हा तुमचं प्रमोशन करून देईल, जाहिरात करून देईल, अमुक करून देईल. कुठल्याही फंदाला बळी पडू नका. जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा, जास्तीत जास्त लोकांना अवेअर झालं पाहिजे आणि याचं भांडं फुटलं पाहिजे. तर मित्रांनो, व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.